SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कामगारांचा पक्ष म्हणून आज देशात आपल्याला ओळखला जातोय. कारण आज भाजप पक्ष जर विचार केला तर फक्त उद्योगपतींचा आणि श्रीमंत लोकांचाच फक्त पक्ष झाला, गरिबांचा त्यांना विचार करायचा वेळच या ठिकाणी नाही. आज वेगवेगळ्या घोषणा या ठिकाणी करतायत, पण प्राथमिक बघितलं तर त्या फक्त फसवणुकीच्या घोषणा आहेत. मला वाटतं या 2 वर्षापूर्वी ई श्रम कार्ड काढलं मोदीजीने. ई श्रम कार्डावर किती जणांना पैसे आलं तर हात वर करून सांगा, एकाला सुद्धा 1 रुपया आलेला नाही. ई श्रम कार्डावर पैसे आलेले नाहीत. त्या पद्धतीनं जर सांगायचं झालं तर आयुष्यमान भारत कार्ड काढलं. आयुष्यमान भारत कार्ड म्हणजे काय, तर पहिल्यांदा महात्मा फुले जनआरोग्य योजना होती, राजीव गांधी जनआरोग्य योजना होती, त्या नावानेच फक्त त्यांनी आयुष्यमान भारत कार्ड काढलं. कोण 5 लाखाचा लाभ घेतलाय काय? जर घेतला असेल तर हात वर करून सांगा. एकाने सुद्धा घेतलेला नाही. ई श्रम कार्डवर पैसे आले नाही. फक्त माझ्या बंधू भगिनींना एवढीच विनंती आहे की जर गृहलक्ष्मी ज्यांना फॉर्म भरला त्याच्या खात्यावर 2000 आल्यात का नाही, एकदा हात वर करून सांगा. कारण हे काँग्रेसची गॅरंटी आहे, हे भाजपच्या फसवणूक नाही तर ही काँग्रेसची गॅरंटी आहे. जेवढ्या घोषणा केल्या तेवढ्या 5च्या 5 घोषणा काँग्रेस सरकारनं पूर्णत्वास आणल्या आणि येणाऱ्या काळात सुद्धा ज्या घोषणा केल्या आहेत, जे महिन्याला 8,500 रुपये आणि महिन्याला 1 लाख रुपये, ते निश्चितपणाने या ठिकाणी पूर्ण होतील. यासाठी माझी वर्षाला 1 लाख रुपये येणार, म्हणजे महिन्याला 8.5 आणि वर्षाला 1 लाख रुपये येणार, हे निश्चितपणे ज्यावेळी घोषणा होणार तेव्हा ते पूर्णत्वास येणार, यात काही शंका नाही. मला वाटते या ठिकाणी एक गोष्ट साहेब सांगावीशी वाटते, या देशाला जर कुणी फसवलं असेल तर एक मला वाटते फेअर अँड लव्हली या कंपनीने फसवलंय आणि दुसरं म्हणजे भाजप सरकारनं. फेअर अँड लव्हली इथल्या बसलेल्या महिलांना सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावर जर खाली वाचला का तर 7 दिन में गोरा पण पाहू असं एक वाक्य आहे. आजपर्यंत कोणीच गोरं झालेलं नाही. तसं झाला तर मीच गोरा साहेब झाला असतो पहिला. आणि मोदीजींनी 14ला सांगितलं की अच्छे दिन येणार, अच्छे दिन 10 वर्ष झालं आजपर्यंत आलेलं नाही. तर येणाऱ्या काळात हे सांगायचं, हे फसवणुकीचं सरकार आहे. जर ह्या सरकारचा 10 वर्षाचा राग आहे, जे आपल्याला महागाईने पोळलंय, गॅसचा दर 1200 रुपये झालेला आहे, आज पेट्रोलचा दर 100 रुपयाच्या घरात आहे. ह्या महागाईचा राग, या भ्रष्टाचाराचा राग जर काढायचा असेल तर येणाऱ्या 7 तारखेला प्रियंकाताई जारकीहोळी यांच्या समोर हात या चिन्हावर एवढ्या रागानं बटन दाबायचं की 4 जूनला दिल्लीत झटका बसला पाहिजे. एवढ्याच या ठिकाणी आपल्याला सांगतो आणि थांबतो.